नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी चार हजार तीनशे सव्वीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी सहाशे बारा क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे सहा रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी सात हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी सत्याऐंशी क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी दोन हजार आठशे बहात्तर क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल.